नमस्कार, मी Raju navghare. उद्या 8 तारखेला माझ्या वाढदिवसानिमित्तानं खूप कार्यकर्ते बॅनर पोस्टर लावण्याच्या तयारीत आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण कुठेही बॅनर पोस्टर न लावता वाढदिवस साजरा करायचा, माझ्यावर प्रेम जर व्यक्त करायचं असेल तर मी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मयूर मंगल कार्यालय येथे रक्तदानाचा संकल्प केलेला आहे. पहिलं रक्तदान मी करणार आहे. आपल्यालाही जर कोणाची इच्छा असेल रक्तदान करण्याची तर आपण तिथे येऊन रक्तदान करावं. सकाळी 8 वाजता मयूर मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्या निमित्तानं आपली एक रक्ताची बॅग आपण जर कुणाला तिथं दान केली तर निश्चित कित्येक लोकांचे प्राण वाचण्यासाठी आपण उपयोगी होऊ शकतो. कित्येक महिलांना डिलिव्हरीच्या वेळेस तिथं रक्त लागते, कित्येक जणांचे ॲक्सिडेंट होतात त्यावेळेस रक्ताची कमतरता असते. त्यावेळेस या आपण सगळ्यांनीच ही गोष्ट ओळखून मागच्या 21 वर्षापासून आपण सगळेजण माझ्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान करता. याही वेळेस मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जर वाढदिवस साजरा करायचा असेल तर आपण समाजाचं देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं आपल्याला एक अत्यंत चांगलं माध्यम आहे की आपण सर्वांनी मयूर मंगल कार्यालय येथे रक्तदानासाठी यावं, ही विनंती तुम्हाला मी सगळ्यांना करतो.